धारदार शस्त्राप्रमाणे असणाऱ्या चिनी मांजा विकणाऱ्या व वापरणाऱ्या नागरिकांवर कठोर कारवाई करा, भीम आर्मी. फलटण शहरामध्ये धारदार शस्त्राप्रमाणे असणारा चिनी मांजा ज्यावर बंदी असताना सुद्धा विकला जातोय, वापरला जातोय असं निदर्शनास येत असून काही दिवसांवर आलेल्या नागपंचमी हा सण आनंदात साजरा व्हावा. हा चिनी मांजा मनुष्याला तर हानिकारक आहेच, पण त्याचबरोबर पर्यावरणास, पक्षी यांना सुद्धा हानिकारक आहे. फलटण शहरामध्ये अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून आपण सर्व फलटणमधील नागरिकांनी चिनी मांजा न वापरता साधा धागा वापरून यंदाची पंचमी पर्यावरण हानी विरहित करावी. त्याचबरोबर जो चिनी मांजा विकत आहे आणि वापरत आहे अशा नागरिकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी भीम आर्मी संघटना फलटण शहर पदाधिकारी व तालुका पदाधिकारी यांनी उपविभागीय दंड अधिकारी व पोलीस ठाणे यांच्याकडे केली आहे. फलटण शहर अध्यक्ष राहुल गुंजाळ, प्रतीक अहिवळे, शहर सचिव जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण काकडे, मंगेश ननावरे, तालुका सचिव आशुतोष डोईफोडे, विजय भोंडवे, तालुका उपाध्यक्ष सुनील पवार, तालुका अध्यक्ष अजित मोरे, यश अवघडे उपस्थित होते. D S P news live Phaltan उपतालुका प्रतिनिधी सुनील पवार.